श्री स्वामी समर्थ भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय. नमस्कार प्रिय भक्तांनो, आजपर्यंत ज्या लोकांच्या कानावर हा मंत्र पडला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या आयुष्यात चमत्कारिक अनुभव पाहायला मिळाले आहेत. श्री दत्तगुरूंचा हा मंत्र अतिशय चमत्कारी आणि शक्तिशाली मानला जातो. या मंत्रातील प्रत्येक शब्द घरातील वातावरण प्रसन्न करून ठेवतो. जर तुम्ही दररोज सकाळी आपल्या घरामध्ये हा मंत्र लावून ठेवला तर तुमच्या घरातील वातावरण इतके प्रसन्न होईल. प्रिय भक्तांनो, तुमच्यासोबत कधी असे अनुभव आले आहेत का की घरात त्यानंतर तुम्हाला घरामध्ये अस्वस्थ वाटत, सतत निगेटिव्ह विचार मनामध्ये येतात, घरातील सुख समृद्धीचा नाश होत आहे, घरातील तिजोरी सतत रिकामी राहत आहे, पैशाच्या कमतरतेमुळे कर्ज घ्यावे लागत आहे, विनाकारण कर्जाचे डोंगर वाढत चालले आहेत, घरातील भांडणे वादविवाद वाढत आहेत, या सर्व अडचणी तुम्हालाही जाणवू लागल्या आहेत. जर होय तर आजच तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवा. हा मंत्र संपूर्ण ऐकाल तरच चांगला आहे, पण कमीत कमी 20 मिनिटे तरी तुम्हाला हा मंत्र ऐकायचा आहे. श्री दत्तगुरूंचा हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला गेला आहे आणि म्हणूनच आज आम्ही तुमच्यासोबत हा मंत्र शेअर करत आहोत. या मंत्रातून निघणारे प्रत्येक शब्द तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील, तुमचे सर्व प्रॉब्लेम्स कमी करतील. या मंत्राचा आवाज ऐकून हजारो लोक श्रीमंत झालेले आहेत. प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहात का की खूप लोकांना कमी कष्ट करून सुद्धा त्यांचं जास्त फळ मिळत असतं. या उलट काही लोक दिवसरात्र कष्ट करून सुद्धा चिंतेत आणि दुःखी असतात. सतत त्यांच्या घरामध्ये पैशाचे प्रॉब्लेम येत राहतात. प्रिय भक्तांनो, तुम्हाला माहिती नसेल, मंत्र जपात इतकी ताकद असते की तुम्ही यासाठी दिलेला वेळ कधीही वाया जात नाही. या उलट फायदाच होतो. आज नाही तर उद्या तुम्हाला या मंत्र जपाचा चमत्कार पाहायला मिळतोच. प्रिय भक्तांनो, आम्ही हे सर्व आमच्या अनुभवातून सांगत आहोत, कारण आमचा यावर पूर्ण विश्वास आहे. जिथे विश्वास आहे, श्रद्धा आहे, तिथेच चमत्कारी गोष्टी घडत असतात. तुम्हीही मनापासून श्रद्धेने आजच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा.
तुम्ही जर अविश्वासाने दुर्लक्ष करून हा मंत्र सोडून दिला तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. म्हणून अत्यंत विश्वासाने शक्तिपूर्वक हा मंत्र आजच सुरुवात करा. 100% शक्तिशाली हा मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणणार आहे. प्रिय भक्तांनो, तुम्हालाही भविष्यात असे चमत्कारिक मंत्र जप ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या Bhaktipath Rushi या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या या मंत्रजपाला सुरुवात करूया. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो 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 नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो।
नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो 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 नमः। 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 ॐ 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 श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.